मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसांनी दोन मोटरसायकल चोरट्यांना अटक करत त्यांच्याकडून चोरीतील सहा मोटरसायकली असा एकूण 2 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. रमेश उर्फ शुभम प्रमोद कांबळे, वय 24, राहणार नदीवेस बौद्ध वसाहत मिरज आणि प्रथमेश आबासो सुर्वे, वय 25, राहणार बहे नरसिंगपूर असे अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. दोघेही मिरज कोल्हापूर रस्त्यावर रेल्वे ब्रिजखाली चोरीतील मोटरसायकल विकण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी सापळा लावून या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलीबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता आणखी त्यांच्याकडून चोरीतील पाच मोटरसायकली हस्तगत करण्यात आला. यावेळी त्यांना अटक करत महात्मा गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Sandeep Gurav, Dhananjay Chavan, police head constable Vitthal Gurav, Suraj Patil, Abhijit Dhangar, Abhijit Patil, police constable Mohsin Tinmaker, Vinod Chavan, Javed Shaikh, Basavaraj Kundgol, Afroz Pathan, Karan Pardeshi, captain Gundwade यांच्या पथकानं केली.